नमस्कार मित्रांनो, पुन्हा आजच्या ह्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही आता व्हिडिओ बघून विचार करत असाल की ह्या कोथिंबीरमध्ये पिल्ले काऊन सोडले. तर मित्रांनो, कोथिंबीर लावली होती मनामध्ये अपेक्षा ठेवून की व्यवस्थित भाव भेटेल आणि पैसा येईल म्हणून कोथिंबीर लावली होती, पण भाव म्हणजे काहीच भेटेना मित्रांनो. 10 रुपये किलो, ते पण असं पुढून मागं लागून द्यावं लागत आहे मित्रांनो, की 10 रुपये किलो तरी घ्या, असं मागं लागून मित्रांनो कोथिंबीर विकावं लागत आहे. म्हणून काय असं बेभाव विकूस तर आपले पिल्ले तरी खातील म्हणून हे बघा लहान पिल्ल्याची बॅच आहे आपली आणि ह्या पिल्ल्याची बॅच मी सगळी आता कोथिंबीरमध्ये सोडलेली आहे मित्रांनो. पिल्ले काय एवढं खाईना कोथिंबीरला, पण हा बिटल जातीचा जो आपला ब्रीडर आहे शूटर नावाचा, तो खाता आहे मित्रांनो. हे बघा आपलं ब्रीडर आहे, तो खाता आहे व्यवस्थितपणे. ही लहान पिल्लाची सगळी बॅच आपण या कोथिंबीरमध्ये सोडलेली आहे मित्रांनो. मनामध्ये अपेक्षा ठेवलेली होती, व्यवस्थितपणे बेडवर ठिबक करून लावली होती मित्रांनो कोथिंबीर, पण भाव काहीच भेटेना मित्रांनो. म्हणजे शेतकरी एवढं कष्ट करतो, एवढ्या कष्टीनं एवढ्या मेहनतीने पीक पिकवतो मित्रांनो, पण जेव्हा त्याला विक्री करायची असती तेव्हा त्याच्या मनासारखा भाव भेटत नाही मित्रांनो शेतकरीला. म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरीनी काहीतरी चालू करायला पाहिजे, की ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे तो क्षेत्र निवडा मित्रांनो, पण काहीतरी शेतीला निगडीत काहीतरी चालू करावा. असं म्हणणं नाही माझं की तुम्ही शेळीपालनच करा किंवा कुक्कुटपालन करा किंवा गायपालन करा. मित्रांनो, तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे ती करा, पण वेळ वाया घालू नका, लवकरात लवकर करा. जुनी म्हण आहे बघा, पाण्याआधी बांधावे पाळ आणि मरणाआधी जिंकावे काळ मित्रांनो. कारण की आपण जर निर्णय उशिरा घेतला त्यावेळेस फक्त आपल्याला पश्चाताप करायच्या व्यतिरिक्त काहीच नसतो मित्रांनो, फक्त पश्चाताप करावा लागतो. म्हणून लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. असं मी म्हणत नाही की शेतीमध्ये काहीच नाही, तुम्ही शेती करूच नका किंवा शेती सोडून द्या, शेती पण करा, पण शेतीला निगडीत काहीतरी करा मित्रांनो, जेणेकरून आपण फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून राहणार नाही. एक गोष्ट फसली की दुसरी गोष्ट आपल्याला उपयोगी पडतील. अशा गोष्टीचा विचार करून मी म्हणत आहे की काहीतरी साईड बिझनेस म्हणजेच जोडधंदा चालू करा मित्रांनो. आता शेळीपालन पण एक आहे जो शेतीला जोडून आहे, कुक्कुटपालन आहे, गायपालन आहे, म्हैस पालन आहे, हे शेतीला जोडून आहे मित्रांनो, हे पण आपण करू शकतो. आणि ह्यामध्ये पण पैसा आहे मित्रांनो, असं नाही की ह्यामध्ये पैसा नाही.
पैसा ह्या व्यवसायामध्ये पण खूप आहे मित्रांनो आणि गुणिले पद्धतीचा पैसा आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे 5 एकर शेती आणि 10 शेळ्याचं नियोजन. 5 एकर शेतीमध्ये आपला नफा किती होतो, खर्च किती होतो आणि 10 शेळ्यामध्ये आपला नफा किती होतो, खर्च किती होतो, ह्या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. तर हे बघा आपले पिल्ले व्यवस्थितपणे चरत आहे मित्रांनो. टोमॅटो पण लावले होते मी, टोमॅटो 1300 झाडं लावले होते बघा टोमॅटोचे मित्रांनो. ते पण आता व्हिडिओमध्ये दाखवणार आहे बघा, तुम्ही पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. टोमॅटोचं पण सांगणार आहे, टोमॅटो पण लावले होते बघा मित्रांनो. टोमॅटो पण जबरदस्त लागलेले आहेत. ही कोथिंबीर पण बघा किती टॉप क्वालिटीची आहे मित्रांनो. व्यवस्थितपणे कोथिंबीर पण लावलेली आहे आणि कोथिंबीर पण चांगली आलेली आहे मित्रांनो. भाव चांगला नाही म्हणून हे आपले पिल्ले खात आहे बघा मित्रांनो सगळे व्यवस्थितपणे. बाकीचे पिल्ले खाईना पण बिट्टल आपला खात आहे. हे बघा टोमॅटो, तर 2 कॅरेट तोडले मित्रांनो, अजून तोडायचं चालू आहे. तर हे कॅरेट थोडा अर्धा आहे, अजून तोडायचं मित्रांनो. ह्या गठुड्यामध्ये गवार आहे मित्रांनो. तर ही गवार, हे टोमॅटो आपले. तर मित्रांनो टोमॅटो पण तुम्हाला सांगतो अक्षरशः 70 रुपये कॅरेट मित्रांनो, 80 रुपये कॅरेट टोमॅटो जात आहे. तर एवढं मेहनत करून एवढं खर्च करून काय फायदा आहे मित्रांनो, तुम्ही सांगा. तर टोमॅटो फक्त 70 रुपये कॅरेट, 80 रुपये कॅरेटने जात आहे मित्रांनो. मग काय विकावं आणि काय पिकावं आणि काय खर्च करावं मित्रांनो. तर मला तर वाटत आहे की टोमॅटो पण शेळ्यालाच टाकावं, कारण की पेट्रोलचा पण खर्च निघेना मित्रांनो. बाजारात नेऊन विकायचं, मार्केटमध्ये नेऊन विकायचं, वापस यायचं आणि फक्त पेट्रोल टाकायचं गाडीत आणि यायचं मित्रांनो. अशी परिस्थिती चालू आहे वास्तवमध्ये. म्हणून मित्रांनो आता इथं थांबतो मी. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडीशी माहिती भेटली असेल अशी अपेक्षा करतो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो आणि मित्रांना शेअर करा.